मांजरी परिसरात वाजत गाजत जल्लोषात घरोघरी गणरायाचे आगमन. मांजरी व परिसरात पारंपरिक व अतिशय साध्या पद्धतीने वाजत गाजत मंगलमय वातावरणात बाप्पाच्या जयघोषात घरोघरी गणरायाचे आगमन झाले. सकाळी पावसाची संततधार सुरू होती, तरी देखील दिवसभर गावातील गणपती स्टॉलवरील गण गणेश भक्तांची गणपतीची मूर्ती खरेदी करण्यासाठी लगबग सुरू होती. श्री गणेशाच्या प्रतिष्ठापनेसाठी दुपारचा व संध्याकाळचा मुहूर्त असल्याने गणेश भक्तांमध्ये लगबग सुरू होती. सकाळी अकराच्या सुमारास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तींची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. दुपारच्या शुभमुहूर्तावर गावातील मानाच्या श्री चिंतामणी मित्र मंडळाची व सायंकाळी आदर्श मित्र मंडळ, शिवक्रांती मित्र मंडळ, थोरात ग्रुप, वाज वाघजाई मित्रमंडळ व इतर मंडळांनी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली. दिवसभर घरगुती व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणरायाची मनोभावे पूजा करीत प्रतिष्ठापना केली. यावेळी युवक, महिला, अबालवृद्धांचा आनंद ओसंडून वाहत होता. हा उत्सव साजरा करण्यासाठी मागील अनेक दिवसांपासून मांजरी व परिसरात गणेशाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू होती.